वसंतशेठ पाटील, विजय घरत, माननीय भोईर साहेब, विश्वनाथ कोळी या सर्व मान्यवरांचा आणि समोर उपस्थित असणारे जे मान्यवर आहेत त्यामध्ये देखील ज्येष्ठ नेते जयवंतरावजी देशमुख आहेत, त्याचप्रमाणे CL Thakur साहेब आहेत, भाऊ पाटील साहेब आहेत, त्याचप्रमाणे वामनशेठ म्हात्रे साहेब आहेत, YT Deshmukh आपणाचं स्वागत झालेलं आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आपण पुनश्च एक वार स्वागत करतो. मी गडदे सर, सत्रे सर आणि चव्हाण सरांना विनंती करतो की सर्व मान्यवरांचं, SK Patil sir आपण देखील मंचावर यायचं आणि सर्व मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. आणि यानंतर स्वागत समारंभ संपल्यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका अध्यक्ष माननीय अरुण शेठ भगत साहेब.
नमस्कार. स्वर्गीय ज्या भगत साहेबांची आज 37वी पुण्यतिथी आपण या ठिकाणी साजरी करत आहोत.
अण्णा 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 एक साईडला अण्णा.
या अतिशय चांगल्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेब, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे साहेब, कामगार नेते महेंद्र शेठ घरत, YT Deshmukh, Paresh Thakur, Pandumama, Sanjay Bhagat, Bhargava Thakur, Atul Patil, जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, व्यासपीठावर उपस्थित अनिल भगत, संजय भगत, आपल्या संस्थेचे सचिव Gadde sir, SK Patil sir, सर्व समोर उपस्थित असलेले शिक्षक वर्ग आणि कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, 1988 साली भगत साहेब निवड झाल्यानंतर आपण तेव्हापासून या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेबांच्याकडे सर्व आशेनं बघत आहोत.
अण्णा
आणि मला वाटतं 1988 साली त्यांचा मृत्यू झाल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र, त्यावेळेला पण सर्व ही मंडळी कार्यकर्ते आम्ही एकत्र होतो आणि तेव्हा ठरवलं का प्रत्येकाचं माडूमामा सांगायचं का पुतळा बांधा, प्रत्येकाचं मत अलग अलग होतं, परंतु रामशेठ ठाकूर आम्ही साहेबांनी आम्ही सगळे एकत्र बसून जनार्दन भगत साहेबांना शिक्षणाची आवड होती, सामाजिक कार्याची आवड होती आणि म्हणून त्यांच्या नावानं आपण शिक्षण संस्था किंवा एखादं कॉलेज बांधू अशा पद्धतीनं कुणाकडून 5,000, 10,000, 3,000, 2,000 जमा करून आपण श्री छत्रपती शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेज आहे त्या ठिकाणी ती इमारत आपण बांधली. त्याच्यामध्ये सुद्धा नाटकं, पिक्चर ठेवून तिकिटावर त्याच्यामधनं पैसे जमा करून ते कॉलेजची इमारत तयार झाली आणि त्या ठिकाणी कॉलेज चालू केलं. परंतु दुर्दैवानं पुन्हा त्या ठिकाणी कंप्लेंट रेल्वेचा रूल त्याच्यावरूनच बरोबर गेला आणि ती इमारत तोडण्यात आली. त्या इमारतीच्या नंतर त्या इमारतीच्या बदल्यात त्या ठिकाणी सिडकोकडून 1 कोटी 80 लाख आणि रामशेठ ठाकूर साहेबांकडून 2.5 कोटी अशी म्हणून भव्य दिव्य अशी इमारत सुद्धा त्या ठिकाणी कॉलेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी बांधली. परंतु त्यावेळेला आमच्याकडे हल्दी साखरपुड्याला बंदी होती. नंतर 8-10 दिवसामध्ये आमची गावकी जमली आणि मी त्या ठिकाणी भगत साहेब मला बोलले, हे गावकीमध्येच बोलले की बघा, आपल्याकडे बंदी आहे, तरी आरू माझ्याकडे मला हल्दीला बोलवला आला होता. म्हणजे त्यांनी ते सपशेल अमान्य करून टाकले का हल्दी समारंभ साखरपुडा होता कामा नये. आणि त्यांचीच पावलावर पाऊल टाकून आज रामशेठ ठाकूर साहेब सुद्धा त्या पावलावर पाऊल टाकून आज पुढे सर्वांना नेत आहे. आणि म्हणून ही भगत साहेबांच्या नावाने जी शिक्षण संस्था आपण म्हात्रे, जैन म्हात्रे आणि महेंद्र घरतच्या वडिलांच्या नावाने त्या ठिकाणी कॉलेज नंतर बांधला. पण त्या ठिकाणी पहिली 1992 साली त्या ठिकाणी इंग्लिश माध्यमाची शाळा त्या